हो, कुठे दौरा आहे आज?
फवारा मारायला.
आणि माझी साडी काय घेऊन चालले?
ती का लागत, चल दाखव तुला काय आला. बाकायचं
फवारा फवारा कुठे आहे?
हिरो नेऊन ठेवलाय, पण नंतर तिथं गेलो कळलं मला का आपल्याला एक साडी नेणं गरजेचं आहे बुवा, नाही तर खाट्या रानाला फवारा मारायचा आहे ना.
का साडी लागन? काय करता काय ना साडी? <laughs>
आणि जर साडी बिडी नाही लावली तिथं तर इकडे निम्मा भुईमुग वायाला जाईन.
असं आहे काय? हा हा हा, भुईमुगाचीच लावायचं आहे का? मी म्हणलं माझ्या साडीचं काय करायचं, फवारा मारायचं म्हणले.
हा, पलीकडच्या बाजून पलीकडच्या बाजून तणनाशक मारलं, आता तणनाशक सगळं वाऱ्याने इकडे उडणार आहे.
हा
वारं लय चालू आहे ना ग आज.
हम्म, गच खुसून घ्या का?
हा, अरे
<laughs> अहो एवढ्या खाली घातल्यावर काय उपयोग आहे त्याचा?
तू गेला ना गपकनी
बस बस बस, लय नका ताकद लावू. साडी इथून तिथून बांधायची का अशी? कोणता फवारा मारायचा याला? आता येतं खाट आहे ना,
ग्रामाजून.
त्याने काय होतं?
तिने आता हे उतरलेलं सगळं सऱ्यांमधलं गवत जळून जाईन.
आणि साडी कोणती आणली? याच्यातून जायचं नाही पलीकडे औषध?
नाही नाही
दोरी आणली नाही त्याला लावायला.
आणलेली आहे.
चला मी मदत करते तुम्हाला. ही साडी बांधली खरी, पण ती अशी उडू राहिली, याच्या खालून औषध जायला बसलं.
थांब ग बाई,
<laughs> खालून बांधायला गज नाही, एकच गज आहे आता, मध्ये लावायचा असेल तो बी.
खालून काय बांधायचं?
आणि त्याच उडाल्यावर
हे काय पाहिलं होतं एक मिनिट
काय काय माहिती नियोजन. हे कडाच्या पट्टीत तर भुईमुगा उतरला नाही हो आठ तासाला.
निबर झालं ना
जाऊ द्या, कसा काय ना उतरला ना मधी. त्याला पण गावताच फवारा मारला ना.
ते तेवढाच गज दे इकडं
जरा
बाई. तो त्या तणनाशक मधून वाचलाय.
भुईमुग का?
हा
अच्छा अच्छा अच्छा.
भुईमुगाच्या.
तिथं खोसलं पण मग सगळं घेऊन ओढलं नाही तर बरं होईन ते. दोन विटा आणल्या असत्या ना. बास. हा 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 हा, सगळे कोपरे खोसायचे का आता? मी तरी म्हणलं बरोबर झालं एकदाचा साचा तयार. हा
हा, जेवढं अटकन तेवढं अटकन, जेवढं उडन तेवढं उडन. आता त्याच्या पलीकडे काही इलाज नाही. तीन वेळा फिरवा.
वारा लय चालू आहे फवारीला. फवार भरून ठेवायले.
नाही नाही भरायचं सर.
दिवसाची लाईट आहे, मोटर चालू नाही करायची का?
चालू केली.
मला वाटलं उपसून घ्यायचं विहिरीतून. पाणी कुठं चालू आहे?
मध्ये वर.
हा मी तेच म्हणलं पाऊस झाला एक तर काल. मोटर चालू आहे पण हे कुठे आहे कॉक? अरे वा, कोणता हो का?
हा लाल वर फिरवा, वर काढायचा.
पूर्ण वर करू का?
हा
अरे वा, हे फवाऱ्यासाठी केला का असं?
हा
एकच नंबर. मी म्हणलं आता मला आणलंय खरं विहिरीतून पाणी शांदायलाच आणलंय. <laughs> मग येणार मला दिवसाची लाईट आहे.
आणि काय बरं का ते मोड
काय नाही नाही पूर्ण पाणी रिवाज आहे ना, त्याच्याच मुळे एवढं पाईप भरून.
हा.
काल झालेल्या पावसाने चांगलं वल्ल झालं वावरा फवारा मारायला.
हम्म आज आता इथं मारून घेतो, मग उद्या वरच वावर मारितो.
चालेल. वय आपल्याला इथं गिन्नी लावायचंय.
हा
गिन्नी लावायच्या आधी तणनाशक मारलेलं चालेल का?
ही ग्रामोझोनी येते.
ते दुसरं आहे का? का ते तणनाशक मारल्यावर एकवीस दिवस लागवड नाही करायची कायची?
नाही नाही, हे तीन दिवस.
तिसऱ्या दिवशी नेपियरची लागवड चालेल का इथं?
हो ग्रामोझोनी.
अरे वा, मी त्याच भाईयाला म्हणलंय आज येताना रेड नेपियर घेऊन ये. हा म्हणलाय दोन तीन दिवसांना घेऊ लागवड करून. मग निकिता आलेली, निकिता घरी दाद्याला पाहिन, आपण सकाळी सकाळी लावून घेऊ गवत.
हम्म हा
तिकडच्या बाजून सुरुवात करते का?
हा इथून तिकडे मारी करतो.
हा चालेल. गवत उतरले बऱ्यापैकी, बारीक बारीक आहे ते जाईन येऊन. फक्त आता पाऊस चांगला झाला पाहिजे, अशी सुरुवात झाली अशीच राहायला पाहिजे, चांगलं उतरण. बांधायला नाही मारलं, बांधायला मारून झाला फवारा?
बांधाला काल मारलं ना
हा का? बॅटरीवरच्या पंपानी होतं मारून आहे ना, मध्ये उतरत नाही बरं आहे.
मग चार्जिंग करून घ्यावं लागत त्याला.
ते तर आहेच, पेट्रोलच्या पंपाला पैसे लागायचे दुसऱ्याकडून मारून घ्यायला.
हे बघ साडीनं कसं अटकलं.
अटकला अटकला. एका एका सरीतून जायचं ना आता.
हा
अठरा सऱ्या म्हणजे अठरा चक्कर चालून द्या मग काय आता टिकी टिकी.
ओ आता लाईट आहे सगळं आहे, मग मी जाते घरी. हा दाद्याला निकिता परत दोघा दोघांना कस काय पाहिजे, एक झोपेला होता एक उठेला होता. चला आता लाईट आहे, पाणी घ्यायचंय. काय गेली का? येईन ना परत. लाईट जर नाही आली तर पाणी शेंदून काढावं लागेल. लाईट जर नाही आली तर मला फोन करा. तर चला मंडळी आता मी जाते घरी, कारण शिव झोपलेला होता आणि दर्शू जो आहे तो उठलेला होता. निकिताला म्हटलं होतं आम्ही आलोच. चला आता आज त्यांचा फवारा मारून होईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.